शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी आता आहे सांगली जिल्ह्यातील कडेगावमध्ये. तर आपल्यासोबत dhangari खिल्लार बैल ह्या जातीचा बैल आहे, तर त्याचं नाव आहे सोन्या. तर त्याचा आपण अधिक माहिती त्यांच्याकडून जाणून घेऊया. बैलाचे मालक आपल्यासोबत आहे, त्यांची आपण ही मुलाखत बघूया. अं, नमस्कार.
नमस्कार.
अं, कधीपासून हा व्यवसाय करताय तुम्ही?
व्यवसाय एक नऊ दहा वर्ष झाली.
बरं, आणि ह्या बैलाविषयी काय खासियत आहे, कुठली जात येते ही?
सोय ही धनगर खिलारमध्ये जात आहे.
बरं, आणि हिचं काय वैशिष्ट्य?
मी सांगोल्याहून आणलेला ह्यो कोण.
हम्म. अं, काय वैशिष्ट्य आहे ह्याचं?
वैशिष्ट्य म्हणजे पळायसाठी.
बरं, आता किती जाते आणि वय किती असेल आता?
हे दोन दाते, वय ह्याचं अडीच पावणे तीन.
बरं, आणि याला खायला काय काय देता?
खायला खपरी आहे, मका आहे, हरभरा चुनी आहे, वेगळं वेगळं.
बर बर, ह्या खासियत काय असते याचं, म्हणजे नेमकं वैशिष्ट्य?
वैशिष्ट्य कसं आहे, शाबायला गंड पायदा जे होत्या ते खट होत्या, म्हणजे पळायसाठी म्हणा तुम्ही अवताला म्हणा कशाला म्हणा, बैला मागं हात लावून देत नाही तुम्ही बघता.
हम्म. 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 बरं बरं हां.
आता काय ह्याला आम्ही झुपलाय फक्त, पळवल्याला नाही, तुम्ही मागं जाऊन बघा आणि अशी अवस्था आहे.
हां. हम्म. नाही. हम्म हम्म. जी जी हम्म.
म्हणजे जो हा जो बैल काका आणि जो हा त्याच जास्त आहे, दुसरं काय नाही.
जोश असतो जो तो जास्त. हम्म हम्म. हम्म.
दुसरी गोष्ट, ही कात आता दिसते ही थंडीमुळं कात वाईट काळी आलेली आहे, ह्याची कात चांगली निघते अशी,
हम्म. हम्म. म्हणजे पांढरे होते.
कोसा पांढरा होणार.
हम्म. हम्म.
आता आमच्या जवळ वैरणी मक्यान बिक्यान नाही आता अजून, म्हणून ह्याची चांगली
हम्म हम्म. ह्याला खायला रोज अ, किती खर्च येतो तुम्हाला?
खर्च एक दोन चारशे रुपये तरी आहे रोज.
रोज काय काय देता त्यामध्ये?
हे आता खपरी पेंड आहे, मका आहे, आणि आपली दोन तीन जातीची मिसळून घालतो दोन टाइम.
हम्म. बर, ह्याला काय व्यायाम वगैरे असतो का?
व्यायाम चालवायचा, कवा छकड्याला झोपायचा, व्यायाम द्यायचा.
बर. हम्म हम्म. हम्म.
दोन वासर असते ती कवा कवा. तो पहिला एक पळवायसाठी होता, तो काय अडकलाय, ते कामच झालं त्याचं, त्याचा काय विषय नाही.
हम्म हम्म. हम्म हम्म. बरं बरं, आता ही तुम्ही के- कधी आणला होता तो?
शो आणून मला वाटतं एक चार महिने झाले. हे आदत होता तेव्हा का रे सर ह्यो पंच्याहत्तर हजार रुपये घेतला होता आदतमध्ये.
बरं, कितीला? हम्म. कितीला घेतला होता तुम्ही? बरं, आता किती काय किंमत होईल याची?
ह्याची आता होईल की एक लाख सव्वा लाख रुपये.
बरं, आता खिलाराचं बैलगाडा शर्यत चालू झाल्या त्या, त्यामध्ये ह्याचा कसा फायदा होऊ शकतो मग?
हां, ह्याचा जास्त वासरामुळे होऊ शकतोय पैदास, पैदास पैदास जी आहे ती चांगली कॅटेगरीतली होणार ह्याची.
म्हणजे त्याचं वासरू जे आहे. हम्म हम्म. हम्म. Khilar आणि धनगरी Khilar ह्यामध्ये काय बरं?
खिलारमध्ये बरेच जाती आहे त्या, साधा Khilar, धनगर Khilar, कॅटेगरी Khilar, म्हणजे बरेच आहे त्या.
बरं. हम्म.
पण ह्यातली जी जात आहे कडक जात राहते, म्हणजे तुम्ही पळवायला जरी वापरला तर चालतोय, शेतीला वापरला तरी चालतोय.
हम्म हम्म. हम्म हम्म. नांगराला
म्हणजे गप रे गप गप सोन्या गप गप रे गप, हो नाही मारे गप.
मारतो का हे बैल? हम्म.
तर ह्याच्यासाठी ही वापरायला
मग हा नाद तुम्हाला कसं काय लागला याचा?
शिवला आमच्या वडिलांच्या बसनं आहे, पण वडिलांनी काही वळवण्यासाठी पाळलेली नव्हती.
बर.
आपली शेतीची बैल असायची आमची, द्राक्षे द्राक्षे बाग होती, बागेत वापरत होती बैल आपली बडाय.
हम्म. हम्म हम्म. हम्म हम्म. ह्यापासून आता तुम्हाला काय बेनिफिट काय?
बेनिफिट म्हणजे आता नाद, मुळात नाद आपला, पैशासाठी नाही किंवा काय नाही, नादासाठी.
हम्म. हम्म. आपलं. हम्म हम्म. हम्म. हम्म.
त्याचा खर्च त्याच्यावर भागला तरी दावणीला आपल्या असावा
हम्म. असं. हम्म हम्म. मग एक छंद जपताय.
छंद. मग शिव बी असतो एक बी सांभाळायचा दोन.
हम्म.
आता ते पहिल्या बैलाच्या पोटचा आहे, ते तुम्हाला परत त्याचा वेळ करा.
बरं बरं. हम्म हम्म हम्म. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच ते.
हम्म.
हा.
आणि आता ह्याला जो तुम्ही <clears throat> शर्यतीला वगैरे नेऊ शकता का आता? नाही.
नेऊ शकतो, नेऊ शकतो, पण आम्ही नेत नाही.
हम्म. शकतो. हम्म. नाही
परत बैल दमवणार मला इथं, एकट्याला सोडून देणार नाही.
नाही. हां हां. मग
आपण एकला माणूस म्हणून मी नेत नाही.
फक्त तुम्ही आता ही ब्रीडिंगसाठी वापर.
ब्रिडिंगसाठी नुसता वापरतो.
आता येते का तुमच्याकडे ब्रीडिंग?
येते येते, हजार रुपये घेतो.
किती रुपये घेता त्यासाठी? बरं बरं. तुम्ही शेतकऱ्यांना खिलारविषयी काय, हा खिलारचा नाद आहे त्याच्याविषयी तुम्ही काय सांगाल?
गप एक हो गप रे गप गप. खिल्लारचा नाद ही चांगलाच आहे, वाईट नाही, पण काही काळानं मध्ये बंद पडलं होतं, त्याला काही इलाज नव्हता.
हम्म. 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 हम्म.
काय
पुढं चालत राहील का?
राहिलाच पाहिजे तर ही राहणार आहे, तर ही राहत नाही.
हम्म. हम्म. नाही.
ही चालू आहे म्हणून आम्ही बी सांभाळले.
हम्म. हम्म. हम्म.
जर ह्याचा यूज काय नसता होत तर तुमच्यासारखी गाया घेऊन येणार नाही, ती आम्ही सांभाळणार नाही.
हम्म. बरोबर.
शेतीला वापरत नाही ती बैला. गप रे गप गप सोन्या गप.
हम्म. म्हणजे पुढच्या पिढीला एक आपल्याला दाखवण्यासाठी ही नाद जपला पाहिजे.
हा आज हा म्हणूनच दुसरं हा जपला पाहिजे. ह्याच्या ह्याच्यापेक्षा काय नाही.
हम्म.
गप नादासाठी किंवा आपला व्यवसाय म्हणा, जे त्या पद्धतीचं होत जाते, त्याच्यामुळं गाय ही जगायला लागली.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म. देशी गाय आपली.
देशी गप रे गप, देशी गाय जगायला लागली ह्याच्यासाठी, नाही तर मग काय
हम्म. आपल्या संस्कृतीमध्ये देशी गायला खूप महत्व आहे आणि आ- त्याचं बेनिफिट किंवा त्याचा फायदा देशी गायचं काय काय तुम्हाला काय?
महत्व आहे. बरंच आहे ती.
हम्म.
गोमूत्राचा होतोय, शेणाचा होतोय.
हम्म. हम्म.
हं?
हम्म.
आपल्या जर दावणीला दहा जर्शी असल्या आणि त्या जागी जर एक जर दिशी असली तर दहाला भारी पडती.
हम्म. हम्म. बरं बरं. त्याचं अं, एवढं ही पावर आहे.
पावर आहे.
हम्म. आणि ती आपली इथली जात आहे, त्यामध्ये आजारी वगैरे काय प- हम्म.
नाही रुपयाचं मेंटेनन्स नाही. गप रे गप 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 गप
आता तुम्ही त्याला कसं शांत केलं, ह्या भावना जर्शी गाय वगैरे समजत नाही.
नाही.
हम्म.
ती <laughs> काय म्हणतो एक
हम्म.
आपली देशी गायला दुसरं वासरू आणून पाजून दावा, नाही पाजून घेणार.
हम्म. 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 हम्म.
पिल का दूध? पिऊन देईल का ती? नाही.
नाही देणार.
जर्शीला कोणतरी सोडा गप, ती पिणारच.
हा हा. ही जातीवंत.
जातीवंत ही ह्याला म्हणायची.
हम्म. हम्म. आणि आपल्या भागातली आहे, आपल्या आपल्या भारतीय संस्कृतीतली ते आहे, त्यामुळे ह्या जपली पाहिजे लोकांनी.
गप जपली पाहिजे लोकांनी.
हम्म. तर शेतकरी मित्र.
फायदा कमी होईल जास्त होईल, पण आपल्या देशी गायला काय जेवढं महत्व आहे तेवढं जर्शील नाही.
हम्म. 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 हम्म.
गप माणसाने प्रत्येकाने एक एक गाई पाळावी घरात.
हम्म.
रोगराईला ह्याला सगळ्या.
हम्म.
तुम्ही एक गाई पाळली तरी दिवसभर किती नदी याकडनं फिरतो आपण. आता ह्याच्याकडनं आम्ही दिवसभर दोनदा त्या गायांच्याकडनं फिरतोच.
हम्म. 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 बर-
आम्ही पाच रुपये गोळी अजून खात नाही.
बरोबर बरोबर. म्हणजे जर्शी दुसरे ज्या विदेशी गाय आहे त्यापेक्षा ही आपल्याला आ- आपल्या स्वतःच पण अं, शरीर चांगलं ठेवते आणि संस्कृती जी आपली जमीन आहे तिचं पण चांगलं राहते आणि आपल्याला देशी खायला मिळते सगळं, त्यामुळे आजारी पडत नाही आपण.
हा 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 राहते, सगळं मिळतं. हा हे आता शेणात नाही, ह्यात शेण जाते ना आपल्या शेतीला.
हम्म. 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 हम्म.
गप रे गप बरा गप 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 नाही काय काय नाही गप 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 गप.
हो हो हो.
गप लगेच लगेच.
ती जात आहे ती मालकाची भावना लगेच समजते. हम्म.
हिथं जर शिदरला तर गप उभा राहिला कळलं असतं का त्याला?
हा, त्याला काय कळ नसतं.
नाही काय कळत. गप.
जीव एक लागलेला असतो आपला, त्याच्याविषयी काय सांगाल तुम्ही?
हा, जीव म्हणजे आम्ही जीवा पाडा सांभाळतोय का तर सांभाळतो.
हम्म.
काय आम्ही एकला बाराला जेवतो, पण सकाळी सात वाजले पण ह्यांच्यापाशी बसतोय.
हम्म. हम्म. हम्म.
ह्यांचं जोपर्यंत पोट भरत नाही तोपर्यंत आम्ही गावात जात नाही जेवायला.
हम्म, हम्म, हम्म. म्हणजे आपला जो वैयक्तिक जनावरावर जीव लावतो दुसऱ्या कुठल्या लावू शकत दुसऱ्या कुठल्या जनावरावर लावू शकत नाही.
हा जीव प्रेम गपरे गप बरा लावू शकत नाही. जर्शी वगैरे अजिबात लावू शकत नाही आम्ही.
हम्म, हम्म.
आहे का तुम्हाला दिसतंय का जर्शी येत नाही?
हम्म, हम्म. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा.
असं आहे.
काका, तुम्ही वेळेत वेळ काढून मुलाखत दिली त्याबद्दल तुमचं great maharashtra चॅनलकडून खूप खूप आभार. धन्यवाद.
Thank you thank you thank you.
आता जे आपण ओळख बघितला ती dhangari khilar होता, आता ही कुठली जात आहे?
Khillar होता ह्यो पांढरा Khilar म्हणायचा.
बरं, प्युअर Khilar.
हा Khilar मधली जात पण पांढरा, कातीत फरक, हे जे कापड आहे त्याच्यात फरक राहणार, जात तीच कडक.
हम्म, पांढरा. हम्म, हम्म. कलर मध्ये फरक. हम्म.
ही बी काय दिली नव जात.
हा हा
तुमची एक काजळी Khilar म्हणून एक मौद ह्या साईडला असते, ती जात ढिली राहते.
हा, काजळी बरोबर. हम्म, हम्म. हम्म.
आवताला याला आपल्या कडकपणा पळायला एक ती वापरायला येत नाही.
चालेल.
क्रॉस मध्ये असते तर वापरायला जमते पळायसाठी.
ही कशासाठी?
शो पळवायसाठीच वासरू आता ठेवलेला
बरं, Sharyat.
काय Sharyat दोनच मिनिट झलक लावतो, दोनच.